नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 4 डिसेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष पौर्णिमा. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती ही साजरी केली जाते. डिसेंबर हा या वर्षातील शेवटचा महिना आहे. अवघ्या काही दिवसांनी 2025 या वर्षाची सांगता होणार आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमा ही या वर्षातील शेवटची पौर्णिमा असणार आहे, कारण लवकरच इंग्रजी कॅलेंडरनुसार 2026 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. मराठी वर्षानुसार अत्यंत शुभ आणि अनन्यसाधारण महत्त्व असलेला सध्या मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि उद्या 4 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आलेली आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर प्रदोष काळात भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. यंदा 2025मध्ये जी दत्त जयंती आलेली आहे तर त्या दत्त जयंतीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण ही दत्त जयंती गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवार हा दत्तांना समर्पित असणारा दिवस असल्यामुळे या दत्त जयंतीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील हा दुसरा गुरुवार असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे देवी लक्ष्मीला समर्पित आहे. अनेक स्त्रिया मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असतात. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती ही देखील साजरी केली जाते. अनेक धार्मिक दृष्टिकोनातून मार्गशीर्ष पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची असून या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि राजयोग हा देखील निर्माण झालेला आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ गुरुवारी 4 डिसेंबरला सकाळी 8:37 सुरू होणार आहेत आणि समाप्ती 5 डिसेंबरला पहाटे 4:43 होणार आहेत आणि म्हणून पौर्णिमा तिथी ही 4 डिसेंबरला म्हणजेच उद्या गुरुवारी साजरी केली जाणार आहे. आता या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण प्रत्येकजण आपल्या घरामध्ये दत्तगुरूंची पूजा करणार आहेत. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे अनेक स्त्रिया या दिवशी व्रताची पूजा मांडणी करतात आणि व्रत देखील करत असतात, पूजा करत असतात. आणि प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो. हिंदू पुराणिक कथेनुसार राहू हा एक साप आहे जो सूर्याला गिळकृत करतो आणि ज्यामुळे ग्रहण होते. राहू काळ हा अशुभ काळ मानला जातो, तो वाईटाशी राहूशी संबंधित आहे.
आणि म्हणून उद्या गुरुवारच्या दिवशी सुद्धा 1.5 तासाचा राहू काळ जो आहे तर तो आलेला आहे. आणि या राहू काळामध्ये आपल्याला चुकूनही दत्तगुरूंची पूजा जी आहे तर ती करायची नाहीत. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी काही गुरुवारची आपण पूजा मांडणी करणार आहेत, जी काही पूजा करणार आहे तर ती सुद्धा आपल्याला या राहू काळामध्ये अजिबात करायची नाहीत. जर तुम्ही उद्या या राहू काळामध्ये पूजा केली तर या पूजेचं, सेवेचं तुम्हाला कोणतंही शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाहीत. कारण ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ हा सर्व सेवेसाठी, उपायांसाठी आणि पूजेसाठी वर्ज्य मानला जातो. त्याचबरोबर अनेक जणांची दत्त जयंतीनिमित्त काही सेवा सुरू आहे, अनेक जणांचं गुरुचरित्र पारायण देखील सुरू आहे आणि या पारायणाची सांगता म्हणजे समाप्ती दत्त जयंतीला होत असते. म्हणून या दिवशी अनेक जण घरामध्ये पूजा जी आहे तर ती करत असतात आणि आपल्या वेळेनुसार आपण ही पूजा करत असतो. परंतु आपल्याला या 1.5 तासाच्या राहू काळामध्ये चुकूनही गुरुचरित्र पारायणाची समाप्ती जी आहे तर ती करायची नाही किंवा जी काही सेवा तुम्ही उद्या दत्त जयंतीला करणार आहेत किंवा जे काही प्रभावी उपाय तुम्ही करणार आहेत, कारण दत्त जयंतीला आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. म्हणून या दिवशी आपण अनेक जण काही विविध असे उपायसुद्धा करत असतो. तर हे उपाय, सेवा, पूजा ही आपल्याला चुकूनही या 1.5 तासाच्या राहू काळामध्ये करायची नाहीत. त्याचबरोबर या दिवशीचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, राहू काळ कोणता असणार आहे, तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, राहू काळ हा ज्योतिषशास्त्रानुसार दिवसातील एक अशुभ काळ आहे, ज्यामध्ये कोणतंही शुभ किंवा महत्त्वाच्या कार्याला सुरुवात करू नये किंवा कोणतीही पूजा करू नये, कोणतीही सेवा करू नये किंवा कोणतेही उपाय देखील या काळामध्ये करू नये असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. राहू काळामध्ये आपल्याला केलेल्या पूजेचं फळ मिळत नाही. या राहू काळामध्ये कामामध्ये विघ्न येतात, तसेच आयुष्यामध्ये अडथळे हे देखील निर्माण होत असतात. आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा आपण एखादी पूजा, सेवा ही शुभ मुहूर्तावरती करत असतो तेव्हा त्याचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो किंवा जी काही पूजा करतो ती सफल होते. आणि म्हणून जर तुम्हाला उद्या दत्त जयंतीची पूजा करायची असेल तर ती शुभ मुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. किंवा जी काही तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची असेल तर ती सुद्धा शुभ मुहूर्तावरतीच करा.
त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, ती पूजा मांडणीसुद्धा आपल्याला शुभ मुहूर्तावरतीच करायची आहेत. आणि जर शुभ मुहूर्तावरती तुम्हाला नाही शक्य झालं तर राहू काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सेवा पूजा जी आहे तर ती करू शकता. तर उद्या 4 डिसेंबरला जो राहू काळ असणार आहे तर तो दुपारी 12:17 सुरू होणार आहेत, तर 1:37 समाप्त होणार आहेत. एकूण 1 तास 19 मिनिटं हा राहू काळाचा कालावधी असणार आहेत आणि म्हणून या काळामध्ये आपल्याला कोणतीही पूजा, सेवा, उपासना ही करायची नाहीत. तसेच गुलिक काळ असणार आहेत सकाळी 10:57 ते दुपारी 12:17. यमगंडा काळ असणार आहेत सकाळी 8:17 ते 9:37. या दत्त जयंतीच्या दिवशी स्नान आणि दानाचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी 8:37. आणि या दिवशीचा जो अमृतकाळ शुभ मुहूर्त जो असणार आहे तो सकाळी 8:16 ते 9:35. आणि म्हणून जर तुम्हाला उद्या मार्गशीर्ष गुरुवारची पूजा किंवा गुरुचरित्र पारायणाची सांगता किंवा दत्तगुरूंची पूजा करायची असेल तर या मुहूर्तावरती करा. या मुहूर्तावरती शक्य नसेल तर राहू काळ तुम्ही सोडून दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंती हा भगवान दत्तात्रयांचा जन्मदिवस आहे, जे त्रिमूर्तीचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अवतार मानले जाते. या दिवशी भक्त पहाटे पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, उपवास करतात आणि दत्तांच्या मूर्तीची किंवा त्यांच्या पादुकांची पूजा करत असतात. आणि सायंकाळी प्रदोष काळामध्ये दत्ताचा पाळणा हा हलवला जातो आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केला जातो. हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा असून या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात आणि काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या चुकूनही करायच्या नसतात. आता दत्त जयंतीच्या दिवशी नक्की काय करावं तर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी मंदिरात किंवा घरी त्रिमूर्तींची मनोभावे पूजा करावी, म्हणजे दत्तांची पूजा करावी. या दिवशी भगवान दत्तांच्या मूर्तीची स्थापना करून गंगाजलाने स्नान करावं. देवाला पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई नैवेद्य अर्पण करावा. तसेच या दत्त जयंतीच्या दिवशी रात्री औदुंबराच्या झाडाची पूजा करावी, कारण या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो. तसेच भगवान दत्तात्रयांची पूजा आणि नामस्मरण जास्तीत जास्त करावं. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळा जप अवश्य करावा, यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. दत्त जयंतीच्या दिवशी भगवद्गीतेचे पठण करणे देखील खूप शुभ मानले जाते, यामुळे संकट दूर होतात असं म्हणतात. तसेच गुरुचरित्र या ग्रंथाचे पठण अत्यंत महत्त्वाचे आहे. संपूर्ण गुरुचरित्र पठण करणं शक्य नसेल तर 14वा किंवा 9वा अध्याय हा अवश्य वाचावा.
तसेच या दिवशी गरिबांना, गरजू व्यक्तींना दान करणं देखील खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी सात्विक आणि पौष्टिक अन्न घ्यावे. आता त्याचबरोबर दत्त जयंतीला काय करू नये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. तर पहा, दत्त जयंतीच्या दिवशी वाईट सवयींपासून, वाईट गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. इतरांचा अपमान करणे किंवा वाद घालणे अवश्य टाळावे. तामसिक अन्नाचे सेवन करू नये. या दिवशी चुकूनही मांसाहार हा करू नये. या दिवशी सात्विक पूजा आणि नामस्मरण करणे हे खूप महत्त्वाचे आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीशी अपशब्द वापरू नये. या दिवशी वाईट सवयी किंवा वाईट गोष्टींपासून दूर राहावे. तसेच कोणत्याही व्यक्तीशी बोलताना विनाकारण वाद करू नका. कोणाशीही वाद घालणे टाळा, कारण हा दिवस शांतता आणि भक्तीसाठी आहे. दत्त जयंतीच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीशी खोटं बोलू नका. तसेच या दिवशी शक्यतो कोणाकडून तुम्ही उधार पैसे घेऊ नका आणि कोणाला उधार पैसेसुद्धा देऊ नका, कारण मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, देवी लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, म्हणून या दिवशी इतरांकडून पैसे घेणे किंवा इतरांना पैसे देणे हे आवर्जून टाळावे. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घराजवळ दत्तांचं मठ असेल, मंदिर असेल, स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर तिथे जाऊन आवर्जून दर्शन घ्यावं. यामुळे शांतता जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होते. गुरूंचं पाठबळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला मिळत असते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.